नमस्कार पब्लिक, मी जितेश मोरे. यावर्षी पुन्हा आलो आम्ही अ, द- रत्नागिरीमध्ये झाडे लावायला आलो आहे प्रतिष्ठानच्या अंतर्गत. जसं की तुम्हाला माहिती आहे, मोरया युवा प्रतिष्ठान गेली सात सात वर्ष वृक्षारोपण करत आहे. आपण अद्याप हजाराहून अधिक झाडे लावलेले आहोत. त्याच्यामध्ये अ, चारशेपेक्षा जास्त झाडं आतापर्यंत जगलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतोय, म्हणून ह्यासाठी आम्ही इकडे अवेलेबल आहोत. तुम्हाला माहिती आहे, सध्याचं डेव्हलपमेंटच्या नावाखाली होणारी जंगलतोड खूप वाढत चाललेली आहे आणि त्या प्रमाणात वृक्षारोपण खूप कमी प्रमाणात होत आहे. त्यासाठीच आमचा खारीचा वाटा म्हणून दरवर्षी वृक्षारोपण करतोय. यासाठी अ, आम्ही मुंबईवरून माझे मित्र आणि माझी भावकी भाव एक आम्ही इकडे जमा झालेलो आहेत. त्यातलेच काही आता त्यांचे मतं तुमच्याशी व्यक्त करतील, वृक्षारोपण का आपण करतोय ते. सॅम, तुला काय बोलायचं आहे का?
सध्याची परिस्थिती पाहता अ, पर्यावरणाची होणारी हानी, तर वृक्ष वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात उपलब्ध होतो आणि सर्वी सर्वीकडे हिरवेगार असं वातावरण तयार होतं. तर प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा आणि त्याचं संगोपन पण करा.
तुम्हाला तर माहितीच आहे, गे गेल्या काही दिवसांमध्ये मा- बातम्या येत आहेत आपल्याकडे. त्या बातम्या म्हणजे येणाऱ्या पाच वर्षामध्ये वन पॉईंट फाय अंशने आपलं तापमान वाढणार आहे आणि त्याचं रूपांतर हे येणाऱ्या काळात नैसर्गिक हानी म्हणजेच पूर अ, पूरसृष्ट होणं किंवा जंगलामध्ये आग लागणं ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. म्हणूनसाठी आम्ही लोकांमध्ये एक संदेश जावा जावा म्हणून आम्ही पण वृक्षारोपण करतो आणि तसंच सोशल मीडियावर सुद्धा आम्ही ह्या गोष्टी लोकांना सांगतोय की तुम्ही पण वृक्षारोपण करा म्हणून. धन्यवाद.